नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी आपण हा व्हिडिओ बघित आहे. आपण या ठिकाणी SRT पद्धतीने शून्य मशागत तंत्र विना नांगरणी शेती, आपण मागील वर्षी जे जे बेड होते त्या बेडवरच आपण या ठिकाणी सोयाबीन आणि तूर लागवड केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, असा सुंदर आपला हा सोयाबीन आणि तुरीचा प्लॉट जमलेला आहे. इथं बघू शकता आपण, सोयाबीनची वाढ पण खूप छान प्रकारे झालेली आहे. तसेच तुरीची पण वाढ चांगल्या प्रकारे झालेली आहे. कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन येण्यासाठी शेतकऱ्यांनी SRT पद्धतीने शेतीकडे वळायला पाहिजेत. दरवर्षी आपण नागाटी करतो, रोटॅटर करतो, याच्यामध्ये शेतकऱ्यांचा खूप खर्च होतो. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की जास्त खर्च न करता कमी खर्चामध्ये कशी शेती होईल, कसं उत्पादन मिळेल याकडे लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता, हे बघा, आपल्या सोयाबीनला अशा प्रकारे बुडापासून हे बघा टोकापर्यंत माल लागलेला आहे.
शून्य मशागत तंत्र, विना नांगरणी शेती. तुरीची हाईट पण तुम्ही बघू शकता, आता आपल्या छातीपर्यंत झालेली आहे. सोयाबीनची पण वाढ चांगल्या प्रकारे झालेली आहे. असा हा आपला सुंदर SRT पद्धतीचा हा प्लॉट आहे. आपण ह्या प्लॉटसाठी नेटसर्फ कंपनीच्या बायोफिट जैविक औषधींचा वापर केल्यामुळं आपल्या सोयाबीनची आणि तुरीची क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. फुलांची आणि शेंगांची <coughs> संख्या भरपूर प्रमाणात आहे. आणि सदरील जे प्रोडक्ट आहे नेटसर्फ कंपनीचे, आपण शेतकऱ्यांना MRPवर 25% डिस्काउंटमध्ये देत असतो. प्रत्येक शेतकऱ्यांनी या प्रोडक्टचा वापर करायला पाहिजेत. रासायनिक खतं आणि औषधी वापरून आपण आपल्या जमिनीची विल्हेवाट लावत आहोत. तसेच मानवी आरोग्यावर पण खूप मोठ्या प्रमाणावर दुष्परिणाम होत चाललेले आहे. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी रासायनिक खतांचा, केमिकल औषधींचा वापर टाळायला पाहिजेत. या ठिकाणी आपण जैविक औषधींचाच वापर जास्त प्रमाणात केलेला आहे. त्यामुळे आज इथं तुम्ही बघू शकता, सोयाबीनची क्वालिटी एकदम चांगल्या प्रकारे आहे, तुरीची पण क्वालिटी एकदम चांगल्या प्रकारे आहे आणि फुटव्यांची संख्या पण तुम्ही बघा किती चांगल्या प्रकारे आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्या ह्या औषधी हवी असेल, अशा शेतकऱ्यांनी 800715544 या नंबरवर संपर्क साधावा, ही नम्र विनंती.